ठाणे जिल्हा न्यायालयासमोरील जिल्हाधिकारी कार्यालयाला नोटरी व्यावसायिकांच्या टपऱ्यांचा विळखा पडलाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भिंतीलगत असलेल्या या टायपिंग आणि झेरॉक्सच्या टपऱ्यांमधून विविध कायदेविषयक कामं करण्याबाबतच्या लावलेल्या फलकांमुळे नागरिकांची दिशाभूल होऊन वकिलांच्या व्यवसायावर विपरीत परिणाम होत असल्याचा आरोप होतोय. त्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी ठाणे महापालिका, पोलीस तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अनेकदा तक्रार अर्ज करूनही काहीच होत नसल्याची व्यथा मांडून वकील बांधवांनी साखळी उपोषण आणि आंदोलनाचा इशारा दिलाय. तक्रार अर्जात नमूद केल्यानुसार कोटनाका येथील ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भिंतीलगत ठाणे महापालिकेनं टपरीवजा गाळे, टायपिंगच्या गाळ्यांमध्ये कायदेविषयक कामं उदाहरणार्थ सत्यप्रतिज्ञापत्र, ना हरकतपत्र, अंडरटेकिंग, विक्री करारनामा, खरेदी खत, कुलमुखत्यारपत्र, इंडिमिनिटी बॉन्ड आणि विकास करारनामा, गहाणखत, भागीदारी खत, will, registration आणि स्टॅम्प ड्युटी आणि नोटरी इत्यादी कामं केली जातील असे फलक निदर्शित करून नागरिकांची दिशाभूल करतायत. त्यामुळे वकील वर्गाच्या कायदेशीर व्यवसायावर अतिक्रमण होऊन वकिली व्यवसायाची अविपरीत हानी होतीये. या संदर्भात ठाणे जिल्हा न्यायालयातील वकिलांनी तसंच ठाणे जिल्हा बार असोसिएशनमार्फत सदर बेकायदेशीर कामं करणाऱ्या गाळ्यांवर जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे, ठाणे महापालिका आणि पोलिसांतर्फे कायदेशीर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी तक्रार अर्ज देऊन देखील गाळेधारकांवर ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप केलाय. बेकायदेशीरपणे जाहिरात करणाऱ्या दुकानदारांवर नोंदणी कायद्याच्या कलम एकोणसत्तर आणि ऐंशी अन्वये कायदेशीर कारवाई करण्याबाबतची तरतूद कारवाईच होत नसल्यानं या टपरीवाल्यांचं मनोबल वाढून बेकायदेशीर दुकानांमध्ये वाढ होतीये. कायदेशीर पात्रता असून देखील वकिलांना त्यांच्या व्यवसायाची जाहिरात करण्यावर कायदेशीर बंधनं आहेत आणि पात्रता नसलेले बेकायदेशीर दुकानदार राजरोसपणे बेकायदेशीर फलक कायदेविषयक कामं करत असल्यानं वकील बांधवांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यातच ठाणे जिल्हा न्यायालयाचं विभाजन होऊन नवी मुंबई भिवंडी इथे सत्र न्यायालय आणि वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय सुरू झाल्यानं, त्याचप्रमाणे काही दिवसात मीरा भाईंदर इथे ही न्यायालय सुरू होणार असल्यानं ठाणे जिल्हा न्यायालय हे आता केवळ ठाणे शहरापुरतंच उरलं आहे. त्यामुळे ठाण्यातील न्यायालयीन कामं अत्यंत कमी झाल्यानं त्याचाही फटका वकिलांना बसतोय.
अधिकारी साहेबांच्या भिंतीलगत जे टायपिंगचे गाळे आहेत त्यामध्ये सर्व गाळ्यावर कायदेशीर कामे करून देण्यात येतील असे त्याच्यावर बेकायदेशीरपणे लिहिलेलं आहे बोर्डावर. त्यामुळे आमच्या वकिलांच्या व्यवसायावर विपरीत परिणाम होतो.
नीचे ले रे, मैं पकड़ा था ना.
म्हणून ते गाळ्यावरचे कोणते कायदेशीर कामे करून देण्यात येतील असे बोर्ड काढावेत आणि तिथे मराठी आणि इंग्लिश टायपिंग करून देण्यात येईल असंच फक्त बोर्ड त्यांनी लावावे, यासाठी आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांना द्यायला जात आहोत.
बराबर. त्या गाळ्यामध्ये जे बोर्ड लिहिलेले आहेत त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहेत की नाही?
नाही त्या अधिकार त्याला नोंदणी कायद्याप्रमाणे त्याच्यावर बंधन आहे. त्या हे सेक्शन एकोणसत्तर आणि ऐंशी प्रमाणे त्याच्यावर जिल्हाधिकारी रजिस्ट्रार म्हणून त्यांच्यावर कारवाई करू शकतात. ते बेकायदेशीर, त्याला आय जी नोंदणी यांच्याकडून बॉन्ड रायटर म्हणून नियुक्ती केल्या जाते. आता आपल्या ठाण्यामध्ये कोणीही नाही, हे बेकायदेशीर करतात. आम्हाला वकील असून आम्हाला असे बोर्ड आम्हाला लावता येत नाहीत आणि हे बेकायदेशीर बोर्ड लावून आमच्या व्यवसायावर अतिक्रमण करतात.
ओके.